नमस्कार. शेतकऱ्यांना शेतीचा शेतसारा पाहणे तसेच मागील 3 वर्षाच्या पावत्या ई-चावडी सिटीजन पोर्टलवर डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध. शेतकऱ्यांना विविध शासनाच्या योजनांसाठी जमीन महसूल पावत्यांची आवश्यकता असते. या पावत्या शेतकऱ्यांना सहज उपलब्ध करून देण्याकरता ई-चावडी सिटीजन पोर्टलवर ही सुविधा तयार करण्यात आलेली आहे. आपल्या शेतीवर असलेली जमीन महसूलची मागणी आणि मागील 3 वर्षाच्या पावत्या शेतकऱ्यांना ई-चावडी प्रकल्पाच्या माध्यमातून ऑनलाईन डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. यानंतर ई-चावडीबाबत माहिती आपण सविस्तरपणे समजावून घेऊया. ई-चावडी प्रकल्पाचा प्रमुख उद्देश हा तलाठी दप्तरातील गाव नमुने 1 ते 21 ऑनलाईन करून सर्वसामान्य नागरिकांना महसूल आकारणीची रक्कम वेब पोर्टलवर उपलब्ध करून देणे व तेथून सदर रक्कम शासनाच्या तिजोरीत भरणे ही आहे. ही कार्यवाही आपोआप संगणकाच्या माध्यमातून होणे आवश्यक आहे. यासाठी आवश्यक पेमेंट गेटवे, ज्याद्वारे नागरिकांना महसुलाची रक्कम ऑनलाईन पद्धतीने जमा करता येईल व त्याची पोचपावती सुद्धा मिळेल. तसेच जमा रकमा तलाठ्यांच्या नावे ग्रास प्रणालीचा वापर करून याच पेमेंट गेटवे प्रणालीद्वारे शासनाच्या तिजोरीत जमा करता येतील अशी प्रणाली विकसित करण्याचे काम सध्या सुरू आहे. पेमेंट गेटवेचे कामकाज पूर्ण झाल्यास नागरिकांना जमीन महसुलाची शासकीय रक्कम पोर्टलमार्फत अदा करून त्याबाबत पावती मिळणे शक्य होणार आहे. ई-चावडी सिटीजन पोर्टलकरता echavdicitizen.mahabhumi.gov.in या लिंकचा वापर करण्यात यावा. त्याकरता शेतकऱ्यांनी ज्या गावांमध्ये शेती आहे तो विभाग निवडा, जिल्हा निवडा, तालुका निवडा व गाव निवडा. खातेदार शोधण्याकरता खाते क्रमांक व खातेदारांचे नाव असे 2 पर्याय आपल्याला उपलब्ध होतील. त्यापैकी खाता क्रमांक माहिती असल्यास चौकटीत प्रविष्ट करा व शोधा या बटनवर क्लिक करा. यानंतर शेतकऱ्यांना 3 वर्षाच्या पावत्या पाहण्यास उपलब्ध होतील. पावती पाहण्याकरता महसूल पावती पहा यावर क्लिक करा. तसेच शेतकऱ्यांना 3 वर्षापैकी कोणत्याही वर्षाची पावती प्रिंट किंवा डाउनलोड करण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तरी सर्व शेतकरी बंधूंना आवाहन करण्यात येत आहे की ई-चावडी सिटीजन पोर्टलवर उपलब्ध सुविधेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.